नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ब्रेड बाईट स्नॅक्स रेसिपी. कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य, तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहूया आपण कशी बनवली ही ब्रेड बाईट स्नॅक्स रेसिपी. मुलांना पण आवडेल, घरातील सर्वांना आवडेल अशी झटपट आणि चटपटीत रेसिपी ब्रेड स्नॅक्स रेसिपी. तर इथे मी तीन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत आणि आता सुरीने आपण ब्रेड स्लाइस कट करून घेऊया. आडवे उभे असे ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड अशा पद्धतीने कट करून घ्या. मुलांना फार आवडतात अशा चटपटीत रेसिपी. तर हे पहा, असे आता ब्रेडचे हे तुकडे मी करून घेतलेले आहेत, एका डिशमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर इथे मी mayonnaise, pizza sauce, tomato sauce हे सर्व एकत्र करून घ्या. तर इथे आता ते सर्व एकत्र करून झाल्यानंतर छान असं यम्मी मी तिन्ही एकत्र करून सॉस बनवलेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवा, त्यामध्ये एक चमचा बटर घाला. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. बटर छान असं वितळल्यानंतर आपण आता ज्या आपल्याला हव्या आहेत त्या ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या. बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर, स्वीट कॉर्न हे शिजवलेले आहेत थोडेसे. त्यानंतर बारीक चिरलेला टमॅटो सर्व हे बटरवरती फ्राय करून घ्या. तरी ते आता हे सर्व बटरमध्ये फ्राय झालेलं आहे. त्यानंतर आता हे आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं. तर इथे सर्व आता मी हे डिशमध्ये काढून घेतलो आहे आणि त्याच पॅनमध्ये परत एक चमचा बटर घाला. बटर थोडं वितळल्यानंतर जे आपण ब्रेडचे तुकडे केलेले आहेत ते आता ह्या बटरमध्ये घालून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, म्हणजे छान असे ते फ्राय होतात. तर इथे आता मस्त आपला ब्रेड फ्राय होत आहे.
सगळ्यांनाच आवडेल अशी आपली आजची रेसिपी, मुलांना तरी फारच आवडेल. तर इथे आता सर्व ब्रेडचे तुकडे फ्राय झालेले आहेत आणि हा जो आहे आपण सॉस बनवलेला तो ब्रेडच्या तुकड्यांवरती व्यवस्थित चमच्याने घाला. तर इथे आता हा सॉसही आपला याच्यावरती घालून झालेला आहे. ज्या आपण आता भाज्या फ्राय केलेल्या आहेत त्या घालूया. अशा भाज्या फ्राय केल्यानंतर छान अशी आपली ब्रेड स्नॅक्स बाईटला चव येते. तर इथे सर्व भाज्या घालून झाल्यानंतर याच्यावरती भरपूर असं मोझरेला चीज घालायचं. त्यानंतर याच्यावरती घाला ऑरेगॅनो. ऑरेगॅनो घातल्यानंतर याच्यावरती घाला चिली फ्लेक्स. आणि सर्व घालून झाल्यानंतर आता याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवा. छानपैकी झाकण ठेवल्यानंतर आपलं चीज वितळलं जातं. तर इथे आता पहा आपलं छान आता ब्रेड बाईट्स स्नॅक्स रेसिपी तयार झालेली आहे. तर कशी वाटली माझी ब्रेड बाईट स्नॅक्स रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला आधी येत जाईल. आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात रहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.